नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्वाची बातमी आलेली आहे. खूप महत्वाची बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीला तुम्हाला एप्रिलचा हप्ता जमा झालेला आहे. काही महिलांना अजून जमा झाला नसेल हरकत नाहीये. एप्रिलचा हप्ता ज्या महिलांना जमा नाही झाला त्यांना उद्यापर्यंत जमा होईल, परंतु मेचा जो हप्ता आहे तो सुद्धा लाडक्या बहिणीला मिळणार आहे. आता डीबीटी खात्यात जे पैसे तुम्हाला आता एप्रिल महिन्याचे आले त्याच प्रकारे मे महिन्याचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तत्पूर्वी हे जे पैसे तुम्हाला कधीपर्यंत जमा होणार आहे, डीबीटी खात्यामध्ये जमा होणार खुशखबर सगळ्या लाडक्या बहिणीसाठी आहे. जसं पाहिलं असेल एप्रिल महिन्याचे पैसे तुम्हाला मे महिन्यात मिळाले, मग एप्रिल आणि मे दोन्ही पैसे तुम्हाला येणं अपेक्षित होतं. म्हणजे लाडक्या बहिणीला इथं तीन हजार रुपये सरकारने देणं अपेक्षित होतं, परंतु तुम्ही जर पाहिलं असेल तर समाज कल्याण विभागाचा जो काही निधी आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी वळवला आहे. त्याच्यामुळे हा जो पैसे आहेत लाडक्या बहिणीला तुमचा दहावा हप्ता देण्यासंदर्भात नव्हते, ते इतर विभागाचे वळवले आणि लाडक्या बहिणीचे पेमेंट केले. आता तुमचा मे महिन्याचा जो अकरावा हप्ता आहे तो तुम्हाला कधी देणार, त्यापूर्वी जो काही जी आर आहे, नवीन जी आर आलेला आहे, त्या जी आर मध्ये स्पष्ट केलेला आहे नवीन वर्षाचा नवीन आर्थिक वर्षानुसार तो जी आर आहे आणि तो जी आर टोटल वर्षभर असणार आहे. त्या जी आर मध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडक्या बहिणीचा जसं आता कधी कधी चोवीस तारखेला पैसे यायचे, कधी तीस तारखेला पैसे यायचे, काही मिळणार नव्हतं. यावेळेस सुद्धा काय झालंय, दहा तारखेच्या आतमध्ये लाडक्या बहिणीला दहावा हप्ता आलाय. तसंच आता इथून पुढे प्रत्येक महिन्याला तसं होणार आहे. फक्त आता मे महिन्याचा जो हप्ता आहे, आता एप्रिलचा मे मध्ये दिला आहे, तर त्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे की तुम्हाला मेचा हप्ता जून मध्ये दिला जाऊ शकतो, जूनचा जुलैमध्ये दिला जाऊ शकतो आणि जुलैचा ऑगस्ट मध्ये, किंवा या महिन्याच्या चोवीस तारखेला तीस तारखेला असं अजिबात त्या जी आर मध्ये दिलं नाही. त्या जी आर मध्ये स्पष्ट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे जे काय पैसे, जे काय त्यांचं विद्यावेतन आहे, त्यांचं जे काय मानधन आहे, तुम्ही वर त्याला महिन्यानुसार पंधराशे रुपये देतात, तर ते महिलांना दहा तारखेच्या आत दिलं पाहिजे. दहा तारखेच्या आत, याचा अर्थ तुमचा एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत मधात कधी तुम्हाला दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला, पाच तारखेला असं दहा तारखेपर्यंत तुम्हाला मिळेल. परंतु मेचा हप्ता तुम्हाला जून मध्ये मिळेल, जूनचा जुलैमध्ये मिळेल, असं होऊ शकणार आहे. महत्वाचे अपडेट आताचे आलेले आणि त्यासोबत आतापर्यंत ज्या ज्या लाडक्या बहिणीला एप्रिल महिन्याचा हप्ता आला नसेल त्या लाडक्या बहिणी स्पष्ट कमेंट करायची आहे, एप्रिल महिन्याचा मला हप्ता अजून मिळाला नाही, दहावा हप्ता तर जिल्हा सांगायचा. कारण साधारणतः पाहिलं असेल दोन कोटी बावन्न लाख प्लस महिला झाल्या, आता महिलांची संख्या वाढलेली आहे. ज्या कुठल्या महिला अपात्र होणार होत्या तर त्यांची पडताळणीच अजून झालेली नाहीये. ऑनलाईन जी पडताळणी प्रक्रिया केलेली आहे म्हणजे महिलांचं उत्पन्न जास्त आहे, अडीच लाखापेक्षा जास्त आहे, जमिनीच्या नावावर जास्त आहे, इन्कम टॅक्स ऑनलाईन भरतायत, फोर व्हीलर त्यांच्या नावावर आहे, हा जो डाटा आहे ऑनलाईन कलेक्ट करता येतो. परंतु आता काही महिला आहेत ज्यांच्या नावावरती फोर व्हीलर आहे परंतु दुसऱ्यांच्याच नावावर आहे, ठीक आहे, किंवा इतर काही गोष्टी आहेत त्यांच्या घरी कोणीतरी सदस्य सरकारी नोकरीवर लागलेला आहे, त्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे परंतु पडताळणी प्रक्रिया झालेली नाहीये, तर त्या महिलांना आता एप्रिलचा दहावा हप्ता मिळालाय. मग यामध्ये काही महिलांना पैसे बंद झाले, आणि काही महिलांना पैसे अजून आलेले नाही, नेमकं मग करायचं काय? अशा संदर्भामध्ये काळजी करू नका. तुम्हाला पैसे आले की नाही तेवढे कमेंट करा. एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता जर आला नसेल तर उद्या दिवस वाट बघा. तसंही त्यांनी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे स्पष्ट केलं की दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. ठीक आहे, आज संडे आहे. ठीक आहे, तुमच्या शुक्रवार शनिवार अनेक लाडक्या महिला पैसे आलेले आहेत. आज लाडक्या महिला पैसे नाही आले, परंतु उद्या सोमवार आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणी राहिल्या असतील त्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्या पैसे जमा होतील. आणि मग सरासरी सगळ्या दोन कोटी बावन्न लाख महिलांना हे पैसे पूर्ण मिळतील. तुम्हाला मिळाले काय कमेंट करायचं. आणि मेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला साधारणतः जून मध्ये जूनच्या दहा तारखेपर्यंत तुम्हाला मे जूनचे दोन्ही मिळतील किंवा जूनचा हप्ता. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यांनी सांगितलं होतं की महत्वाकांक्षी योजनेच्या अंतर्गत एप्रिल महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो पात्र लाभार्थी महिलांना शब्दप्रयोग बघा पात्र केलेला आहे. आता इथून पुढे पडताळणी होईल आणि ज्यावेळेस तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात त्यांचा महत्वाचा निर्णय होईल. अजून जर सध्याच्याला राज्याची गडी पाहिली असेल तुम्ही जाता, हा जो पैसे तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला दिले तर ते समाज कल्याण विभागाचे पैसे आहेत, ते त्यांचं पैसे त्यांचा जो निधी आहे त्या विभागाचा त्या खात्याचा तो इकडे लाडक्या बहिणीला वळवला. त्यांच्या संदर्भात सुद्धा त्यांचं त्या मंत्र्या मंत्र्यामध्ये चालू आहे त्यांचं वादविवाद. ठीक आहे, तर हे पैसे तिकडे वळवलेले आहेत, पण एकवीसशे सध्या तुम्हाला मिळणार नाहीत. आणि बाकीचे तुमचा दहावा जो हप्ता आहे बघा पुढील दोन ते तीन दिवसात म्हटलंय, शुक्रवारी पैसे आले, शनिवारी सुद्धा पैसे आले, आज संडे पैसे आले नसतील तर सोमवारी ज्या महिला राहिल्या असतील त्यांना दहावा हप्ता मिळेल आणि अकरावा तुमचा मे महिन्याचा हप्ता तो सुद्धा तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत नाही मिळणार, परंतु जूनच्या दहा तारखेपर्यंत तो सुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकार संकल्प दृढ आहे आणि महिलांना सुद्धा फायदा होतो. ज्या महिला खरंच गरीब आहेत, सर्वसामान्य घरच्या आहेत आणि ज्यांना खरंच या पंधराशे रुपयाची गरज आहे अशा सगळ्या महिला आहेत. ठीक आहे, परंतु त्या महिलांना पैसे, काही महिलांचं कॉल आहे, व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट केलाय की सर आम्हाला आठवा हप्ता आला नाही, नववा नाही आला, त्या अगोदरचे सुद्धा काही हप्ते आले नाहीयेत. किंवा काही महिलांचं म्हणणं आहे की नवीन फॉर्म भरायला अजून सुरुवात नाही झाली, एप्रिल महिन्याच्या तीस तारखेपर्यंत भरता येईल असं म्हटलेलं आहे. बघा ताईंनो दादांनो, आता तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री अर्थात आदिती तटकरे यांना तुम्हाला प्रश्न विचारावा लागणार आहे. आणि नवीन फॉर्म संदर्भात तुम्ही कधी नवीन फॉर्म भरायला सुरुवात करणार आहोत? आमचं वय वर्ष एकवीस झालेलं आहे, आम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायचा आहे. जे तुम्ही असंच केलंय का, ज्यांनी मागे फॉर्म भरले त्यांना सुरू ठेवून आलो, बाकीच्या नाही. आम्हाला सुद्धा गरज आहे, आम्ही सुद्धा पात्र आहात, ही योजना राज्य सरकारची आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला सुद्धा नवीन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये तारीख जी आहे किंवा फॉर्म भरायला सुरुवात करून द्या. तुम्ही अंगणवाडी सेविकेला सांगा किंवा जे काही तुमच्या ऑनलाईन पोर्टल आहे सुद्धा सुरू करा, परंतु लवकरात लवकर नवीन फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात करा. हे प्रश्न तुम्हाला आता राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालकल्याण मंत्र्यांना विचारावं लागतील, तरच तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, तरच लाडक्या बहिणीचे नवीन फॉर्म भरायला संधी मिळेल, अन्यथा लाडक्या बहिणीचे पुन्हा नवीन नवीन फॉर्म भरतायला संधी कधी मिळेल सांगता येणं कठीण आहे.
ठीक आहे. आणि मे महिन्याचा तुम्हाला हप्ता जूनच्या दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होऊन जाईल. अजून काही प्रश्न असतील व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, टेलिग्राम जॉईन करा आणि आपला व्हॉट्सअपचा जो नंबर आहे तिथं सुद्धा सगळेजण कॉन्टॅक्ट करा. तसंही कमेंटच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट करा, सगळ्यांना कमेंटला उत्तर दिले जाईल. ठीक आहे, थांबतोय. हा, आणि पैसे आले नसतील तर कमेंट करा की सर दहावा हप्ता अजून जमा झाला नाही ना.